मुंबई महापालिकेचे आता बिगुल वाजायला लागलेले आहेत. मुंबईमध्ये तीन दिवस हरकतींवर चर्चा सुरू होती. वेगवेगळ्या ज्या लोकांनी हरकती घेतल्या होत्या, जवळपास चारशे सहासष्ट हरकती मुंबई महापालिकेच्या वॉर्ड रचनेवर घेतल्या गेल्या आणि या सगळ्या विषयांवर चर्चा करायला आपल्याबरोबर मुंबई भाजपचे अध्यक्ष Ameet Satam आहेत. अ, ज्या हरकती घेतल्या त्याच्यामध्ये सर्वाधिक हरकती ह्या पश्चिम उपनगर आणि पूर्व उपनगरातल्या होत्या आणि सर्वाधिक ज्या तक्रारी आम्ही ज्या ऐकल्यात त्याच्यामध्ये जवळपास दिसून येतं की वॉर्ड रचना करत असताना काही ठिकाणी मुद्दामून अलाइनमेंट चेंजेस बदलले गेलेले आहेत की जे अ, सत्ताधारी बाकांना फायद्याचं होईल रुलिंग पार्टीचा, असा सर्वचा आरोप येताना दिसतं.
नाही, मी जो काही या वॉर्ड बाउंड्रीजचा अभ्यास केलेला आहे त्याच्यानुसार ज्या दोन हजार सतराच्या बाउंड्री होत्या बाय अँड लार्ज त्याच बाउंड्रीज याच्यामध्ये मेंटेन केलेल्या आहेत. दोन हजार सतराच्या बाउंड्रीजमध्ये कोणताही प्रकारचा बदल एखाद दोन ठिकाणी ते सुद्धा पॉप्युलेशन शिफ्टमुळे किंवा नॅचरल बाउंड्रीज चेंजमुळे केला गेला असेल, त्याच्या व्यतिरिक्त कोणताही बदल केलेला नाही आहे. त्यामुळे दोन हजार सतराला जे होतं तेच आता आहे. त्यामुळे याच्यामध्ये कुणालाही फेवर करण्याकरता केलेला आहे असा आरोप होऊच शकत नाही, कारण या दोन हजार सतरा साली डिफाईन केलेल्या बाउंड्रीज आहेत, बाय अँड लार्ज त्याच बाउंड्रीज प्रकाशित केल्या गेलेल्या आहेत.
बरोबर. नाही, प्रामुख्याने असं काही म्हटलं गेलं आहे की काही अ, अ, मुस्लिम बहुल भाग अल्पसंख्याक समुदायाचा आहे तो तोडला जाणं, जिथे मराठी बहुल मतदार आहे तिथे काही तोडलं जाणं, अशा काही हरकतींच्या मध्ये रूप
अशा हरकती घेतल्या असतील मला माहीत नाही, परंतु अशा कुठल्याही गोष्टी केलेल्या माझ्या ज्ञानामध्ये नाही. मी जो काही अभ्यास केलेला आहे त्या अभ्यासानुसार ninety nine point nine percent या सेम दोन हजार सतराच्या बाउंड्रीजच या वेळेला प्रकाशित केल्या गेलेल्या आहेत.
अ, साहेब, तुमच्या पक्षाच्या वतीने कुठल्या हरकती काही विशेष सूचना घेतल्या गेल्या का याच्यावर?
पक्ष म्हणून आम्ही कुठल्याही हरकती घेतल्या नाही, परंतु काही लोकांनी जर खाली काही हरकती घेतल्या असतील तर या सगळ्या, पण पक्ष म्हणून आम्ही विशेष कोणती हरकत घेतली नाही.
हां, व्यक्तिगत. अच्छा, या पूर्ण या गोष्टीमध्ये जवळपास म्हणजे दोन हजार सतराला जे वॉर्ड आहेत तीच वॉर्ड रचना संख्या आहे. बदल काही ठिकाणी आपण जे सांगता त्याप्रमाणे करण्यात आलेले आहेत. तर मग त्या बाबतीतल्या पूर्ण गोष्टीमध्ये त्या दोन तीन दिवसाच्या हरकती ज्या व्यक्तिगत आहेत, तुम्ही मुंबई अध्यक्ष म्हणून काही साधारणतः एक अनालिसिस काढलंय का?
नाही, मी काही अनालिसिस काढलं नाही, कारण इलेक्शन कमिशन आपलं काम करत आहे. त्यांच्या प्रक्रियेमध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप करू इच्छित नाही. त्यामुळे इलेक्शन कमिशन आपलं काम करेल.
बरोबर.
त्यांनी जे प्रकाशित केलं आहे, त्यांची जी प्रोसेस असेल त्या प्रोसेसनुसार त्या बाउंड्रीज फायनल केल्या जातील. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा आम्ही हस्तक्षेप करू इच्छित नाही.
अमित साटमजी, मला काही प्रश्न राजकीय दृष्टिकोनातून विचारायचे आहेत की आत्ता रा- उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची मतं फुटली असं एक अ, समोर गणित आलेलं आहे, दिसून येतं. या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर मुंबई महापालिकेत महाविकास आघाडी एकत्रित राहील का, असं तुमचं राजकीय अनालिसिस आहे का?
असं आहे, ह्या प्रश्नाचं खरं उत्तर तर त्यांनी दिलं पाहिजे आणि त्यामुळे काँग्रेसने हे सांगितलं पाहिजे की दोन पक्षांची युती होत असताना काँग्रेस त्यांच्याबरोबर आहे की नाही आहे, काँग्रेसला ते मान्य आहे की नाही आहे, किंवा काँग्रेसला विचारून ते युती करतायत की नाही आहे, त्यामुळे तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांना काय करायचं आहे तो त्यांचा निर्णय आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये ज्या प्रकारे मुंबई शहरामध्ये गेल्या अकरा वर्षामध्ये विकास झाला मोदीजींच्या सरकारच्या वतीनं आणि देवेंद्रजींच्या सरकारच्या माध्यमातून, तशाच प्रकारचा विकास मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून व्हावा याकरता मुंबईकर मोठ्या आशा, अपेक्षा आणि आकांक्षा आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुतीकडे पाहत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये महायुतीच्या पाठीशी मुंबईकर आपला आपला आशीर्वाद देताना आपल्याला दिसतील.
दोन ठाकरे एकत्रित येणं आणि त्यानंतर काँग्रेस असणं नसणं या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कशा स्वरूपात पाहता आणि मुळात दोन ठाकरे येणं याचे परिणाम राजकीयदृष्ट्या मुंबई महापालिकेवर काय होतील असं तुमचं काय अनालिसिस?
कुणीही एकत्र आलं किंवा कोणी एकत्र आलं नाही याला महत्त्व नाही. गेल्या अकरा वर्षामध्ये या मुंबई शहराचा विकास कोणी केला, मेट्रो कोणी केली, कोस्टल रोड कोणी केला, अटल सेतू कोणी केला, C C T V project कोणी केला, किंवा वरळीतल्या बी डी डी चाळीतल्या मराठी माणसाला पाचशे फुटाचं घर कोणी दिलं हे महत्त्वाचं आहे. आणि हा विकास, उन्नती आणि प्रगती मुंबईकरांनी आपल्या डोळ्यांनी गेल्या अकरा वर्षामध्ये पाहिलेली आहे. त्यामुळे कोण एकत्र येत आहे किंवा एकत्र येत नाही याला महत्त्व नाही, मुंबईकरांचं स्वप्न कोण साकार करू शकतं याला महत्त्व आहे.
मराठी मतदारांचे हकदार हे ठाकरेच आहेत अशा स्वरूपाचा एक आविर्भाव तयार केला जातोय मुंबईमध्ये. जर तशा स्वरूपामध्ये दोन ठाकरे एकत्रित येत असतील तर मराठी मतदार बहुल जो आहे तो भाजपाच्या बाबतीतला काय स्टँड घेऊ शकतो असं वाटतं? आणि जर हे दोन ठाकरे एकत्रित येत असतील तर त्यांच्या दोन्ही फळींची जे खालची यंत्रणा आहे त्याच्यामध्ये अस्वस्थता निर्माण होईल का? ती भाजपासाठी पूरक राहील का?
हे बघा, मुंबईतला मराठी माणूस हा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या पाठीशी आहे. ज्या प्रकारे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा हा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या सरकारने दिला, बी डी डी चाळीमध्ये राहणाऱ्या मराठी माणसाला पाचशे फुटाचं घर हे देवेंद्रजींच्या सरकारने दिलं, किंवा मुंबईमधले मेजर इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स हे मराठी माणसासाठी या भाजप आणि महायुतीच्या सरकारने घडवून आणले. या सगळ्या कामांकडे बघता मुंबईतला मराठी माणूस हा खंबीरपणे महायुतीच्याच पाठीशी उभा आहे. आणि निवडणुका आल्या की मराठीची आठवण कोणाला येते हे मुंबईकरांना चांगलं माहिती आहे. आणि सलग कन्सिस्टंटली गेली अकरा वर्ष मराठी माणसासाठी काम कोण करताय हे मुंबईकरांना माहिती आहे. आणि त्यामुळे मुंबईकर हे कुठल्याही प्रकारच्या मुखवट्याला बळी पडणार नाहीत, दिखाव्याला बळी पडणार नाहीत, परंतु खरी कृती कोणी केली त्याच्याच पाठीशी मुंबईकर उभे राहतील.
मुंबई महापालिकेतला प्रचाराचा नारळ वरळी डोमच्या इथे आता तुमच्या नेतृत्वाखाली मेळावा मोठा होतोय, मुख्यमंत्री त्याला उपस्थित राहत आहेत, पण प्रचाराचा सगळ्यात केंद्रबिंदू जो मुंबई महापालिका उबाठाच्या कार्यरत पद्धतीवर असेल तो कोणता असेल?
असं आहे की गेल्या अकरा वर्षामध्ये मुंबई शहरामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या मार्फत केलेला विकास, ज्या प्रकारे सत्त्याण्णव ते दोन हजार पा बावीस या कालावधीमध्ये नॉन ट्रान्सपरंट आणि विजनलेस प्रकारचं ॲडमिनिस्ट्रेशन जे यांनी दिलं आणि आता आम्हाला मुंबईकरांना भ्रष्टाचार विरहित प्रशासन द्यायचं आहे. त्यामुळे मुंबईची मुंबईचा विकास, भ्रष्टाचार विरहित प्रशासन आणि मुंबईची सुरक्षा, मुंबईचा रंग बदलण्याचा प्रयत्न जर कोणी करत असेल तर तो आम्ही रंग बदलू देणार नाही. या मुद्द्यांचा प्रचार आणि प्रसार आम्ही मुंबईकरांपर्यंत करू.
अच्छा, आदित्यंचं तर म्हणणं आहे की त्यांचं विजन सर्वाधिक चांगलं आहे, सगळ्यात जास्त गोष्टी ते करू पाहतायत. उलट ॲडमिनिस्ट्रेटिव्ह असल्यापासून Eknath Shinde नेतृत्व करत असतील किंवा मुख्यमंत्री Devendra Fadnavis करत असतील, करप्शन वाढल्याचा आरोप आहे.
नाही, एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बावीसमध्ये ज्या प्रकारे मुंबईची महानगरपालिका चालवली गेली त्याच्यामध्ये कोणाचं विजन चांगलं आहे आणि कोणाचं चांगलं नाही आहे हे चांगलंपणे स्पष्ट ठळकपणे मुंबईकरांच्या समोर दिसतं. दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीसमध्ये महाविकास आघाडीचं सरकार ज्या प्रकारे होतं आणि ज्या प्रकारे अराजकतेचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याचं काम त्यांनी केलं त्याच्यामध्येही कोणाचं व्हिजन चांगलं आहे आणि कोणाचं नाही आहे हे महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर स्पष्टपणे ठळकपणे उघड झालेलं आहे. किंवा कोविडच्या काळामध्ये कोण घरात बसले होते आणि कोण Facebook ऑनलाईन होते हे मुंबईकरांनी पाहिलेलं आहे. आणि त्यामुळे व्हिजन कोणाचं चांगलं आहे आणि कोणाचं नाही आहे हे मुंबईकरांना खूप चांगलं माहिती आहे आणि त्याचं उत्तर मुंबईकरांनी विधानसभेच्या निवडणुकीत दिलं आहे आणि पुन्हा एकदा महानगरपालिकेच्या निवडणुकीत मुंबईकर हे उत्तर देत.
धन्यवाद अमित साटमजी. मुंबई महापालिका दृष्टिकोनातून काही महत्त्वाचा स्टँड आहे हे अमित साटम यांनी सांगितलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.